नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संकल्प से सिद्धी तक भाजपा परभणी महानगर जिल्हास्तरीय कार्यशाळा संपन्न. परभणी देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या यशस्वी 11 वर्षाच्या कार्यकाळातील त्यानिमित्त भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीने आयोजित संकल्प से सिद्धी तक ही भव्य जिल्हास्तरीय कार्यशाळा दिनांक 8 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजता परभणी येथे उत्साहात पार पडली. ही कार्यशाळा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे व कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेस महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी आपल्या सखोल मार्गदर्शनातून संकल्प ते सिद्धी उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित करत आगामी काळातील संघटनात्मक कामकाजाची दिशा स्पष्ट केली. या निमित्ताने त्यांनी पक्षाच्या विविध स्तरावरील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. कार्यशाळेमध्ये विकसित भारत अमृत काळातील सेवा, सुशासन व गरीब कल्याण या संकल्पनेवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती देत त्यांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रचार आणि जनसंपर्क यंत्रणा मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून नियोजन करण्यात आले. कार्यशाळेत जिल्हा पातळीवर येत्या काळात पत्रकार परिषद, जनजागृती सभा व मेळाव्याचे आयोजित करण्याच्या सूचना देण्यात आल्या. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी या उपक्रमाची आपली जबाबदारी निर्धारित करत पुढील काळात कार्यरत राहण्याची ग्वाही दिली व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भरघोस यश संपादन करण्याचा संकल्प विशद करून कार्यकर्त्यांना तत्पर व सक्रिय राहण्याचे आवाहन महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी केले. या कार्यशाळेस जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.